नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्यासोबत आहे दिग्दर्शक विशाल मोढवे. मला सांगा, श्रीदेवी प्रसन्न एक युनिक नाव आहे, मग तुम्ही श्रीदेवीचे फॅन होता म्हणून हे पिक्चरचं नाव आहे, काय गुपित आहे या नावामागे?
नाही, बेसिकली फॅन, अर्थात श्रीदेवीचे फॅन तर सगळेच आहेत, पण फिल्मला साजेस असं बॅकड्रॉप जो वाईल स्क्रिप्टिंग जो येत होता की एक फिल्मी फॅमिली असावी आणि त्या फॅमिलीमध्ये असणारी जी प्रोटॅगनिस्ट आहे, सो श्रीदेवी भोसले हे नाव थोडं विचित्र वाटतं की श्रीदेवी आणि भोसले का? सो हा एक बेसिक त्याच्यामधला हे होता, थॉट होता आणि त्याच्यामुळे श्रीदेवी भोसले.
मग चित्रपटाची म्हणजे सईच असावी, सिद्धार्थ असावा, कशा प्रकारे निवड केली तुम्ही?
सो बेसिकली फिल्मची वन लाईन जर का तुम्ही मला विचाराल तर ती अशी आहे की आहे ना, when it comes to marriage किंवा लग्न हा संकल्पनेवरती जेव्हा येतो आपण तेव्हा का करायचंय लग्न, मुलगी कशी हवी आणि त्या लग्नामधून काय अपेक्षा आहेत, हे कॉमन प्रश्न आहेत आणि ज्या प्रश्नांची उत्तर जी आहेत ती बहुतांशी लोकांकडे नसतात. कशी मुलगी हवी आहे, तर कशी मुलगी हवी हे you can't define. आणि सो अशी क्लॅरिटी नसलेला मुलगा आणि लग्न का करायचंय, कसा मुलगा हवाय आणि त्याच्यातून काय अपेक्षा आहेत याची क्लॅरिटी असणारी मुलगी, हे दोघे जण जेव्हा भेटतात तेव्हा काय घडतं is a Sridevi Prasanna. So त्याच्यामुळे सई की जी ऑफस्क्रीन जरी बघितलं किंवा ऑनस्क्रीन जरी बघितलं तर आहे ना, खूप क्लॅरिटी असणारी मुलगी आहे जी माझ्या कॅरेक्टरला सूट होत होती, म्हणून सई. मी असं अजिबात म्हणणार नाही की सिद्धार्थ हा क्लॅरिटी नसलेला मुलगा आहे, तो क्लॅरिटी असलेला मुलगा आहे, पण त्याने आतापर्यंत जे काम केलं आहे, सो मला अपेक्षित असणारा कॅरेक्टर हो तो चांगला पोर्ट्रे करू शकतो, हा एक कॉन्फिडन्स होता म्हणून सिद्धार्थ.
या चित्रपटाची टीम पण भली मोठी टीम आहे, मग टीमचा कॅप्टन म्हणून या टीमला सांभाळलं कसं? <laughs>
नाही, मी असं म्हणेन की ना, हे सगळी भली मोठी टीम जी आहे ती सगळी प्रोफेशनल टीम आहे. म्हणजे they know their work, they know the drill की ते कसं एक्झिक्यूट करायचंय. सो त्याच्यामुळे कधीच असं की तारेवरची कसरत होते किंवा सांभाळणं कठीण होतंय अशातला काही भाग झाला नाही. मुळात प्रत्येकाला काही ना काहीतरी प्रश्न असतात जे ऑब्व्हियस आहे असणं. म्हणजे बऱ्याच वेळेला अशी तक्रार पण होती की अरे यार ती खूप प्रश्न विचारते. नाही, ती प्रश्न विचारणं is necessary, कारण जर का प्रश्न विचारले नाही तर आपल्याला पण बऱ्याच वेळेला त्याची उत्तर माहिती नसतात. सो आपण ते उत्तर शोधण्याच्या प्रयत्नामध्ये बऱ्याच वेळेला ना आपल्याला वेगवेगळे काही ना काहीतरी सुचत जातं. सो त्याच्यामुळे प्रश्न होती त्यांची आणि त्याची उत्तरं त्यांना व्यवस्थित दिली गेल्यामुळे तसं काहीच हर्डल जाणवलं नाही की ही एवढी मोठी कास्ट हँडल कशी करायची.
आपल्या समाजात लग्न या गोष्टीचा भरपूर जास्त बाऊ केला जातो. तुम्हाला स्वतःला लग्न संस्थेविषयी काय वाटतं?
नाही, मुळात हे जे काही आलंय किंवा रादर हे जे काही सुचलंय ते कारण मी स्वतः मॅट्रिमोनी साईटवरती गेले 5 वर्ष होतो. आता माझं लग्न झालेलं आहे, मला माझी श्रीदेवी सापडली आहे. सो त्या 5 वर्षामधले जे अनुभव जे आहेत ना ते आल्यानंतर कुठेतरी डाऊन the line असं वाटलं की ना प्रत्येक फिल्म मेकर काय करत असतो तर आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी किंवा अनुभवलेल्या गोष्टी या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. सो ते मांडण्याचा जो प्रयत्न आहे तोच ह्या फिल्ममध्ये आणि माझा जो टेक आहे तो ऑलमोस्ट त्या झोनचा आहे लग्न संस्थेबद्दल. कारण आत्ता तुम्ही बघितलं तर आहे ना लग्नाचं वय जे आहे ते पूर्वी एक 6-7 वर्षांपूर्वी 25शी किंवा 26शी मध्ये लग्न करायचं, पण तो आता ट्रेंड चेंज होऊन आता ते 35शी पर्यंत आलेलं आहे. इंडिपेंडंट झाले प्रत्येक जण. आणि ना फॉर the longest year जेव्हा तुम्ही सिंगल असता तेव्हा तुम्ही रिजिड असता. एखादी गोष्ट जर काय ना तो स्टबॉर्ननेस येतो, तर तो स्टबॉर्ननेस जो आहे तो आणण्याचा कुठे ना कुठेतरी प्रयत्न जो आहे तो ह्या फिल्ममध्ये करण्यात आलेला आहे.
तुमचा पहिला चित्रपट आणि टिप्स हे गणित जुळून आलंय, तर स्वतःच्या करिअरला पहिल्याच ह्याच्यात एवढं छान मिळालं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, डेफिनेटली जेव्हा स्क्रिप्ट लिहून कंप्लीट झालेली होती आणि वेगवेगळ्या प्रोड्युसर्सना जेव्हा भेटत होतो तेव्हा टिप्सच्या संपर्कात येऊन त्यांना जेव्हा आम्ही नरेशन केलं तेव्हा पहिल्या क्षणी त्यांना ती आवडली आणि मग त्याच्यानंतर तो दिवस आणि आता फिल्म 2 फेब्रुवारीला रिलीज होते तो दिवस, या पूर्ण प्रोसेसमध्ये एक चांगली फिल्म लोकांपर्यंत एक्झिक्युशन वाईज आणि पोहोचवण्यापर्यंत जे जे टिकमार्क असणारे बॉक्सेस असतात ते सगळे टिप्सने टिकमार्क केलेले आहेत. सो त्याच्यामुळे असं काहीच नाही झालं की यार यार मला इथे ना प्रोड्युसर्स सोबत भांडायला लागलंय किंवा अशातला काही भाग नाही झाला. म्हणजे जसं मी कायम म्हणतो की ना जशी ऑनस्क्रीन मंडळी जेवढी प्रोफेशनल होती तेवढीच ऑफस्क्रीन मंडळी राईट फ्रॉम प्रोड्युसर एवढे प्रोफेशनल्स आहेत की ना त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं त्यांचं काम माहिती आहे. आणि हे फार गरजेचं असतं किंवा महत्वाचं असतं की ना जो काम करतोय त्याला माझं काम काय आहे हे जेव्हा माहिती असतं ना, तेव्हा ॲज अ डायरेक्टर म्हणून तुमचं काम सोपं होऊन जातं. कारण आपल्याला एक विश्वास असतो ना की अरे त्याला माहिती आहे त्याचं काम काय करायचं आणि काय अपेक्षित आहे. सो ते प्रोड्युसर्स टिप्स आणि I am very fortunate की त्यांनी कुठलीही कसर नाही सोडलेली ही फिल्म लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा ती चांगल्या पद्धतीने मांडली जावी ह्याच्यासाठी ते सगळे जे काही गरजेच्या गोष्टी होत्या त्या सगळ्या त्यांनी केलेल्या आहेत.
OTT, television आणि आत्ता चित्रपट, या डेब्यूविषयी काय सांगाल?
डेफिनेटली प्रत्येक माध्यमाचा आपला आपला एक काय म्हणतात चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवूनच आपण त्या पद्धतीने काम करत असतो. सो OTT किंवा टेलिव्हिजनचं एक हे काय म्हणतात माध्यम जे आहे ते मला खूप जास्त अपील करतं, कारण आहे ना त्याच्यामध्ये दर दिवशी वेगवेगळे चॅलेंजेस असतात. OTT माध्यमातलं म्हणजे जेव्हा एक थी बेगम करत होतो तेव्हा त्याचा कॉन्टेंट जो होता तो 450 मिनिटाचा होता, which is equal to साधारणतः 4 marathi फिल्म. त्या 4 marathi फिल्म एका विषयाशी धरून मांडायचे आहेत म्हटल्यानंतर त्याचे हर्डल्स वेगळे आहेत आणि 2 तासामध्ये आपल्याला जे म्हणणं मांडायचे आहेत त्याचे हर्डल्स वेगळे आहेत. जे ते ते हर्डल्स जे आहेत ते इन अ वे छान छान आहेत आणि ते त्या त्या माध्यमाला अनुसरून आहेत आणि ते यशस्वीरित्या पार थोडेसे केलंय असं मला वाटतंय. आता लोक जेव्हा फिल्म बघतील तेव्हा त्यांच्या प्रतिक्रियांवरून कळेलच.